ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दानोळी येथे अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. दानोळी येथे राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखान्याच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम दानोळीच्या शिवाजी चौकातील पशुवैद्यकीय दवाखान्याच्या कार्यालयात झाला. यावेळी फोटो पूजन माजी ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब वाळकुंजे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून केला. अध्यक्षस्थानी दत्ता अण्णा गावडे हे होते.
यावेळी कार्यक्रमाला पशुधन पर्यवेक्षक रावसाहेब साळुंके, परिचर ज्ञानदेव कांबळे, उत्तम संगपाळ, आबा वडर, मनोहर संगपाळ, शशिकांत माने, धनाजी गावडे, समर्थ वाळकुंजे, संजय तिवडे, संजय नेजकर, अनिल राऊत, अभि शिंदे, टिपू नदाफ आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.